नमस्कार, मी वैष्णवी संतोष ठाकरे. भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच, वाशिम जिल्हा आयोजित वाशिम जिल्हा समूहाचा सर्वोत्कृष्ट साहित्य या स्पर्धेसाठी काव्य सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझ्या जिवलग मित्रा. कवितेला सुरुवात करते. राहुनी संगती सोबती सख्या तुझ्या, राहुनी संगती सोबती सख्या तुझ्या, काय माहीत वेळ मी कसा घालविला. अनोळखी होऊन माझ्या आयुष्यात येऊन, अनोळखी होऊन माझ्या आयुष्यात येऊन, काय माहीत तू कसा माझा जिवलग झाला. धरुनी पोट हसुनी झालं, धरुनी पोट हसुनी झालं, झालं तितकं कौतुक केलं. धरुनी पोट हसुनी झालं, झालं तितकं कौतुक केलं. केल्या साऱ्या गप्पा गोष्टी आणि तक्रारींनाही जरा रंगवूनच दिलं. याची त्याची चुगली जरा जमलीच नाही मित्रा, याची त्याची चुगली जरा जमलीच नाही मित्रा, साथ संगत हिमतीने मात्र मित्रा तुने भरभरून नेलं. जगापेक्षा भारी म्हणे तू, जगापेक्षा भारी म्हणे तू, मीही तरी कसं मानावं. ज्याचं हसणं बोलणं वागणं, ज्याचं हसणं बोलणं वागणं अनुभवलं आहे मी, त्याला कामापुरतं तरी कसं म्हणावं. उणिवा साऱ्या भरून काढल्यास तुने, उणिवा साऱ्या भरून काढल्यास मित्रा तुने, पण मैत्रीची कधी कायापलट केली नाही. अरे आयुष्य माझं, अरे आयुष्य माझं वळण मित्र सारं सारं काही बदलत असेल. अरे आयुष्य माझं वळण मित्र सारं सारं काही बदलत असेल, पण माझ्या जिवलग मित्राची जागा माझ्या हृदयातली कोणीच कधी रिकामी.